नाही, अजिबात नाही. आज आहे पूजा आणि माझ्या नवऱ्यानं 80 रुपयाचं एक सफरचंद मागवल्या ना. खंय गेलो तो? हा. तुका ना खरंच पैशाची किंमत नाही. 80 रुपयाचं एक सफरचंद आणि माका सांगता खयचा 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 रे भावशी, खयचा? कुठचं कुठचं सांग. काय कसा आहे हा? की नको तो प्रश्न पडलो. 80 रुपयाचं सफरचंद याक. माका विचारल्याशिवाय तू काय ऑर्डर करता? इन्स्टामार्ट बिन्स्टामार्ट सगळं बंद करू वया खरंच. ही द्राक्ष आता ही तुका पकडू कोणतरी हाडू असं म्हणजे अगदी स्टाईल मध्ये खाव. काय उपवासाचे चोचले ते. किती रुपयाची आहे ती? किती रुपयाची आहे ती?
सफरचंद कुठून आणला माहितीये?
हा, काश्मीर असेल, पण ही किती रुपयाची आहे?
काश्मीर नाही.
मग?
ताशी भाभीने डायरेक्ट काढून पाठवला.
ही किती रुपयाची आहे?
माहिती आहे.
किंमत सांग मला याची.
150 रुपये. अरे ये 10 रुपये पडले.
10 रुपये पण ना.
रेड ग्रेप्स महाग असतात.
तू काहीच मागवू नकोस, काहीच मागवू नकोस, मी मागवत जाईल.
तू साधी द्राक्ष मागवली असतीस.
पैशाची किंमत नाही. तू घेऊन येलोस तर सौरभ आलाय ना नाशिकवरून, द्राक्ष घेऊन आला असणार रेड. आणि या तुमका कलर मारून पिवळा पिवळा काहीतरी देऊ काय का तुमका बरा वाटता हाताला तुमचे पैशाची किंमत नाही. सौरभ आला. हा हा. कसा आहेस कुणाल?
मस्त.
हो सर, मला माहित नाही. बघतोस का गाडीत?
तूच बघ, तुला कुठं माहिती आहे का?
उघड मग. काय मग कुणाल, आपण कुठे चाललोय? दादा, आपण कुठे चाललोय?
सौरभ विचारतो आता.
सौरभचं वाक्य.
काय दादा, आपण कुठं चाललोय?
कुठे चाललोय?
काय नाही, कुठं चाललोय.
या बघ, अरे या दोघी पण आहेत.
अरे आला या?
या बघ.
अरे जा, आम्ही यांना पाठवतोय पण जात नाही. जा घरी जा.
चलो अलिबाग.
जातो तेव्हा आम्हाला ठेवून घेतात. उद्या जा, उद्या जा करतात. आज राहा म्हणता आम्हाला.
हसतो हसतो हसतो.
तुलाच करमत नाही आमच्याशिवाय.
हो.
बरं असतं का जरा निवांत राहा.
गप्प राहतो.
किती दगदग करता तुम्ही.
तू निवांत राहू देतोस त्यांना?
नाही. काल फक्त जेवण बनवलं त्यांनी.
त्यात ती भरतील तेवढं टाक.
काय?
पैसे अरे पैशाचं हे त्याच्यातच राहिलंय.
नाहीतर मग
ए, तुझ्या ह्याच्यात आहे
हे नाही टाकायचं
हे नको नको नको
अंकिता.
असतं काय?
नाही. मग त्या पण करायचा होता म्हणा, पण काय तुम्ही डायरेक्टच घरणार पहिली चालली लक्ष्मीचे पाऊल घर नको ठेवायला.
काय करायचं होतं? इकडे गेली, इकडे गेली.
तिकडे घेतली.
कुणालची कामं संपवून जेव्हा आम्ही अलिबागला पोचलो तेव्हा पूजेची तयारी चालू झाली होती आणि त्याच्यासाठी आळीतले लोक आले होते. म्हणजे आपण जसं म्हणतो की वाडीतले लोक, तसं तिकडे म्हणतात आळीतले लोक. आणि त्या सगळ्यांनी मिळून अशी मस्त तयारी चालू केली होती.
काय ते निघतील.
नाही, घट्ट लाव. चला, काहीच नाही, आता रेडी होऊया.
काय बोलायचं तुला?
बांगड्या पण तिथे शूटला नॉर्मली त्या साध्या बांगड्या घालते त्या बघितल्यात.
बांधे मोठवाले ये.
आयुष्यात पहिल्यांदा पहिल्यांदा मी कधीतरी एवढ्या वर्षात अंकिताच्या पायात पैंजण बघितली पहिल्यांदा.
वरती बघ.
याचं काहीतरी वेगळं असतं.
<laughs> तो बिचारा आपल्या कामातच.
चावी दे. बरं, तू चावी देतो. कुठे चाललास?
डायसन ते घेऊन होतो ना.
हा अरे त्याला डायचं.
हा, घेऊन
घे बाबा, दादा रडेल तुझा.
सॉरी सॉरी हा, तिच्यामध्ये येतोय मी. हा तर काय म्हणतेस, कशी आहेस?
आहे बघ.
अरे बांगड्या नॉर्मली म्हणजे ते ह्याला तू घालायचीस ना गुढीपाडवा वगैरे, बेसिक बांगड्या काय ठीक आहे.
हा,
पण हिरव्या बांगड्या वेगळ्याच वाटतात ना जराशा.
पण हा, त्या दिवशी ज्या दिवशी रात्री ती म्हणजे मीच तुला रात्री बोललो ना अंक्या, आदल्या दिवशी लग्नाच्या आदल्या दिवशी नाही, हळदीच्या वेळेला,
आपण सोडायला.
हळदी दिवशी बांगड्या भरल्या जातात.
हळदीच्या आदल्या दिवशी रात्री जागे होतो आम्ही, तेव्हा मी हिला म्हटलं की अगं बांगड्या वगैरे ते कधी घालणार आहेस काय, आणि बोलते थांब थांब बरं आलं, आणि असं काढलं नाही, मी हातामध्ये बांगड्या घातल्या, मी म्हटलं अंक्या काय दिसते.
हा, <laughs> असं खूप चांगलं फिलिंग येतं ना बघून.
हा म्हणजे हा लुकच कधी बघितला नाही ना तिला, असं
हा, असं शूट वगैरे आपण खूप केले, पण असं नवीन नवरी
असा लुक ना, नवरी पायात ते जोडवी, जोडवी तर ठीक आहे म्हणजे ते ना पैंजण पैंजण बाबा.
तेवढं कळून नाही येत हे सगळं.
बोलली नवरा कडू आहे बोलली ना.
नाही आम्ही असं म्हणालो की अंकिता, नाही आम्ही असं म्हणालो की अंकिताचे सासू
मी माझा माझा मेकअप करेन अंकिता, ह्याच्या पुढे मला मेकअप करू नका.
राजे
आता माझ्यावरती पण रागवला तू.
सासरे
राजे रागवले.
मी करून देईल तुला मेकअप.
नाही, मी माझं माझं करीन, जे काय ते बघतो मी माझं माझं.
आयुष्यभर भारी ऍक्टिंग करतोस आपण कुणाल.
अरे
नाही, खरंच खरंच छान ऍक्टिंग करतोस.
हे काय आहे ग?
सिरियस वाटलेलंस मला आता.
हे काय? हा
वरती बघ.
काय तो चपाती परतूक.
नाही, तुझे हे बघ, उलटा कर दाखवतो. पुट्टी लावायचं आहे.
तू बोलणार बाबा.
वरती संतोष हॉटेल.
येऊ अजून एक तुला.
संतोष माहिती आहे मग कुठला संतोष हॉटेल माहिती आहे ना?
केस पण कसले कापले?
केस कापलेत कुठे गाड्या ते हे केलेलं मी.
काय झालेलं? चमन
हा? मग आता ते केले आता.
चालू आहे फोन.
हॅलो.
स्वतःच केले
बोलू दे, थांब जरा. सांग सांग त्याला.
बोल पहिले. काय मी काय रे?
कोण आलं, कोण आलं?
हॅलो.
ही बघ कोण.
दुसरी कुठे? मेकअप झाली तोंडात. ही बघ दुसरं आलं.
ए भेटलीस बिटकूर. तुझं नाव तर बिटकूर आहे. मग मग तुझं नाव काय आहे? गुलकन. मग? तुझं मला वाटतं क्रिंजल आहे. याचा छोटा गुलकन, हा मोठा गुलकन आणि सगळ्यात मोठा गुलकन. आणि हा कोण माहिती आहे? गुलाबजामुन. रसगुल्ला आहे, रसगुल्ला.
कुठला गेम आहे?
कसला गेम आहे तुझा? दाखव.
भाई का पण.
एक एक ठेवायचं ते.
हा, आणि चिटकला तर घ्यायचं असतं.
पहिले बाकीच्या गोष्टी करून घे. ती स्प्रे मारतेस पहिले. स्प्रे कशाला मारतेस? हेअरला नंतर मार की आता मारतेस?
चालेल चालेल. आधी मॉइश्चरायझर.
मॉइश्चरायझर लाव, नंतर सनस्क्रीन लाव थोडीशी. नंतर मी सांगतो पुढचं.
थोडीशी.
पुढचं नंतर सांगतो.
पुट्टी मारायची आहे.
पुट्टी, कन्सिलर लाव नंतर. कन्सिलर लावायचं असतं. पुट्टी काय?
आणि नंतर?
नंतर करेक्टर.
बरोबर सांगतो तो.
करेक्टर आधी, नंतर कन्सिलर.
करेक्टर आधी लावतात, पण मी तुम्हाला बघत होतो, माहिती आहे काय?
अच्छा.
एक एक अशी एक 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 हॅलो टर्न हो ना पटकन. हे आता ना आपले दोन लोकेशन तरी भेटून दे. चला, ready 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 guys.
बोल.
चला, रेडी. ओके, जेवढे होतील तेवढे कॅन्डिडेट.
हे तो खूप.
जेवढे होतील तेवढे एक एक फोटो पटकन आपल्याला नंतर पुढे हळूहळू वेगळा मी सांगतो तुम्हाला. बघ, रेडी व्हायच्या आधी सांगितलेलं मोठा काळा टिकला. अगं थांब, पाहायचा रेडीच नाहीये.
सिरियस हसायचं नाही.
सिरियस?
थोडस सिरियस, एकदम पण नको.
सिरियस. अरे पूजेला सिरियस कशाला पाहिजे?
पायातलं अंतर कमी कर कुणाल, पायातलं अंतर कुणाल, पायातलं अंतर कमी कर.
दादा, पाय मध्ये घे.
खूप जास्त वाटतं हा.
चल, 4:15 झाले तर ते ओरडतात.
शेवटचं शेवटचं शेवटचं.
चल
नाही, हाच घेतला मग वेळ तो पण मिळाला.
तो उलट मस्त.
चांगला वाटतो.
वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटि समाप्रभ निर्विघ्नं कुरु देवा सर्वकार्येषु सर्वदा.
हाताला पाणी घाला, डोळ्याला पाणी लावायचं. नेत्रा स्पर्शाः, डोळ्याला पाणी लावायचं. नेत्रा स्पर्शाः नमो नमः. अविघ्नमतो या दिव्यं महादिव्यं शिवाय सन्मः नवापते परातः नेत्रा स्पर्शात.
हरि ओम महागणपति देवताभ्यो नमः. सर्वे देवता.
काय काय टाकलं?
मनुक, काजू, चारली, बदाम,
चारली, बदाम, केळी,
वेलची, रवा,
वास मस्त.
तूप,
साखर, दूध.
साखर. काढलं फोटो?
व्हिडिओ केले.
व्हिडिओ केले.
माझ्या दिनी मालत्या दिनी पूजाचे सकाळो भवान पुष्पा.
मांडी घालून बसायची सवय नाही ना आपण.
पाणी पिऊ शकतो ना?
तर कुणालचं मूळ घर जे आहे ते आहे मोठे शहापूर, अलिबागजवळ आणि आम्ही तिथे त्याच्या घरी सत्यनारायणाची पूजा केली. आणि सॉरी, कुणालचं घर म्हणजे आता माझं घर पण आहे. सो आमचं घर आहे अलिबागला मोठे शहापूर इथे. तिथे आम्ही ही पूजा केली आणि पूजा करून झाल्यानंतर तिथेच राहायचं होतं, गोंधळ होता, या सगळ्या गोष्टी होत्या. सो जेवढे काही लग्नाचे रिच्युअल्स आहेत ते आम्ही आता लवकर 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 असे पूर्ण करत जातो आहे, कारण त्यानंतर आम्हाला कामाला सुरुवात करायची आहे.
स्वस्ति नः नक्षत्रो अरिष्टनेमिः स्वस्ति नः बृहस्पतिर्दधातु. अक्षताः समर्पयामि. हळदी कुंकू आहे सांग मध्यस्थिती. प्राणाय स्वाहा, विनाय स्वाहा, पानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. सोडून घ्या. उत्तराभूषण समर्पयामि, हस्तप्रक्षालन समर्पयामि, उत्पुरुषान् समर्पयामि.
जेवतो, ग्रहण नाही करणार, जेवतो. ग्रहण म्हणजे थोडं थोडं जेवतो म्हणजे
त्यांच्यासोबत आरती दोन आरती केली असेल का?
जेवलो असतो मी.
सव्वा सव्वा वाजले.
खिसा नाही धोतर आला.
नाही नाही, जागा बदलूया, बस झालं आता इथे.
संसार सारो भुजगेन्द्रहारो सदा वसन्तं हृदयारविन्दे
भवानी सहितं नमामि.
सुखकर्ता दुःखहर्ता पूर्वी पूर्वी प्रेम कृपा.
रामदेवीनाशायं धर्मिच्छितकां मनुष्यमनः सौभाग्य कल्याणमस्तु.
मी साडी सोडली ना की मी मग पोटभर जेवू शकते. सध्या पोट अडलंय माझं.
ऑप्शन नाही.
एकदा असं मला सोडलं ना पूर्ण, मग तिथे पंगत नाही बसणार. आपण अकेला खायला. एवढी भूक आहे. मी आता फक्त एवढं खाल्लं, खाताना विचारलं परत जेवायला मिळणार आहे का? हो.
मी काय बोलतोय, आमचं हॉटेल कुठे ठेवलंय बघूया.
बघूया, इथेच होईल राहायचं असं बहुतेक. आपल्या ती रूम मोठी आहे ना, का वेगळी रूम पाहिजे?
नाही, असं काय,
आम्ही तिघे एकमेकांच्या कुशीत
इथे होईल बहुतेक, तर ते लांब आहे ना म्हणून.
तर लग्नानंतरच्या आमच्या या पूजेच्या निमित्ताने घरी ठेवला होता हरिपाठ. आणि हरिपाठ म्हटल्यानंतर मला लगेच आठवली आमची गिरगावची वारी आणि त्यानंतर जे काय झालं ते तुम्ही आता बघालच. म्हणजे मी एवढी मस्त एन्जॉय केलं ते सगळं की आता काय, रामकृष्ण हरी. आणि मग काय, मला पार्टनर कोणी नव्हतं समोर, त्यामुळे मग मोठ्या वहिनीने सुद्धा जॉईन केलं आणि जॉईन केल्यानंतर आम्ही दोघींनी मिळून मजा केली.
आई बाबांना एवढ्या लांब येणं शक्यच नव्हतं, कारण ते तसंही कधी असे गेलेले नाही आहेत कुठे आणि राहिलेले नाही आहेत, त्यामुळे मी त्यांना काही फोर्स केला नाही. ऋतुजा प्राजक्तांच्या सुद्धा एक्झाम चालू होत्या, त्यामुळे त्यांनाही नाही. अरे माझ्या पाठराखीण दोन आहेत, तुम्ही बघताय, अंकिता आणि सानिका, आणि प्रदीप तर आहेच माझ्या माहेरचा माणूस. सो आम्हीच गेलो, मस्त पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर छान राहून हे सगळे सोहळे आम्ही असे आनंदात घालवले.
बाबा बाबा
दाखवलं दाखवलं.
20 मिनिटं चालू आहे. खाल्ला तिन्ही आणि तू, तुला तर मी बघितलं.
या दोघींनी खाल्ला, मी अजिबात नाही खाल्ला. तिने अजून दोन वेळा.
प्रसाद कोण नाही पाय पडायला आलं म्हणून प्रसाद खाल्ला हळूच तो पण. हा? आपल्याला आम्ही दोघं नंतर खातो. याचा गाळा उडू.
उडव उडव दादा.
काय झालं ना तर हा जबाबदार आहे.
चावली आहे ना, बोट पोटाला धार, चावले धार आली.
चावली.
वहिनी थकल्या, वहिनी थकल्या.
असाईस.
काय 100 दिवस?
असा काहीच.
अरे झोपच नाही व्यवस्थित. काम काम काम.
उद्या नाचायचं असतं. उद्या नाचायला लागेल.
काय मला तर काय माहिती मी काय.
गोंधळाला नाचायला नको उचलून गेला. मग काय?
विचार मी ना.
अरे मी नाही, मी याला उचलून घ्यायला पाहिजे. गोंधळाचा प्रकार उलटा असतो.
अंकिता, मीनलला विचार.
हो, ए.
नाही, मी उचलायचं.
मग ठीक आहे.
मग मज्जा आहे.
तिला उचलायचं लागलं असतं तर तिला आता दोन वेळा जेवायला लागेल.
जेवायला मला भूक लागली. जेवायला जाऊया की इथे?
चला चला.
जाऊया.
किती असतात एक याच्यात?
ते अंकिता म्हणून चला जेवूया, चला चला, मला पण भूक लागली. कोण जेवायचं?
भूक लागली खूप जोरात.
जोरात.
मी एकदा जेवले, आता मी परत जेवते, परत जेवते.
जिरला आता.
मस्त नाचली. चला मग चला. हो.
झाडू बोलायला.
नाही अरे, पण ह्याच्या ह्याला विचार, ह्याच्यापेक्षा डेंजर मी गुढीपाडव्याची यात्रा करते.
नॉर्मल आहे.
आणि ना, मला सवय आहे. दिंडीला एवढी नाचते मी.
आणि हे तरी सगळ्यात पहिली
ह्याला वारीला, वारीला गिरगावच्या.
नाही नाही, पण हे पहिली गोष्ट संध्याकाळचा कार्यक्रम आहे, ते भर उन्हात असतं.
सवय आहे ते. त्या वर्षीच्या पाडव्याला कदाचित मिस होईल, पण सवय आहे. जाऊया.
पण असं होणार, मुन्नादाजी मुन्नादाजी फोटो फोटो.
मुन्नादाजी.
हा, हे काय
मुन्ना दाजी फेमस झाले खरंच.
मुन्नादाजी.
हो, आठव काकण सोडायच्या वेळेस, काकण सोडायच्या ब्लॉग मध्ये नाही का?
हा, वहिनी ओरडत ना, मुन्ना काका मुन्ना.
मुन्ना दाजी किट्टू बिट्टू वरडत होते.
कमेंट्सवर आहे मुन्ना दाजी. अरे
कमेंट्स असतात तुझ्यासाठी कोण पोरगी नाही आली कमेंट?
मी तेवढं नाही.
याच्यासाठी पोरगी आहे, तिच्यासाठी पोरगा, याच्यासाठी सगळ्यांनी पनवेलच पनवेलच. आता सगळ्यांना पनवेल.
आज सकाळी सकाळी काय बोलतो माहितीये का, मी हिला म्हटलं काय आता तू लांब गेलीस ना पनवेलला, बोलतो असं देव करो असं होऊन दे तुला मुलगी पनवेलची भेटू, तू इथेच आहे.
सगळ्यांच्या मागे लागले मी, सगळ्यांना पनवेलमध्ये.
तुम्ही पनवेलमध्ये आहे, मी तिकडे गेली, तुम्ही सगळे पनवेल.
लालबाग झाला आता पनवेल.
परेलमध्ये राहून झाला, आता पनवेलचं.
चल जेवू. थांब ना.
हाक मारा अंकिताला.
आता अंकिता.
हा. जेव्हा फोटो काय?
आमचे दाजी आमची चांगली सोय करतात.
दाजी.
घे अजून एवढ्या जवळून घे.
दाजी, असं काय रे तू दाजी? ऑन रेकॉर्ड तू आहेस.
मी ऑन रेकॉर्ड तुला सांगतोय. माहिती नाही? नाही बघितलास व्हिडिओ?
रेकॉर्ड तू काय सांगतेस ते असं विचार.
तेच सांगतोय तो की ऑन रेकॉर्ड तू तेच आहेस.
हे नको टाकू.
चाललेत बाबा सगळे चालले मला सासरवाडीत सोडून.
पाठराखणी चालले तुझे.
पाठराखणी चालल्यात, उद्या सकाळी येतील. यांची सोय हॉटेलमध्ये केली आहे. नाही म्हणजे अख्ख्या गावाचं एवढं, आम्हाला समुद्राची सवय म्हणून विचारलं फक्त मी की एवढ्या तळ्यात अख्ख्या गावाचे गणपती कसे काही होतं तसं.
मातीचे गणपती ना.
अच्छा.
हॉटेलवाल्याला सांगितलंय ना मी.
Bye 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 guys, good night, see you tomorrow. उद्या सकाळी लवकर या. ह्याचं काय झालं? ह्याचं काय भांडण झालंय का प्रदीप?
नाही रे, हे कोटेशन पाठवतो.
कोटेशन?
पैसा पैसा, हे देख, पैसा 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 पैसा.
पैसा. चल.
बघा ना, चला ना.
प्रदीपने आज माझे छान छान फोटोज काढलेत.
नेहमीच काढतो, पहिल्यांदा नाही.
हल्ली कमी काढलेस रे, आता तुझ्याकडनंच काढून घ्यायचे.
तू दिसलीच नाहीस.
तुला. दिसले, डोळे बंद करतोस.
लांब गेलीस ना तू आता.
ओ थांब, सांगते तुका नंतर. प्रदीप एक फोटोग्राफर आहे आणि प्रदीप खूप छान फोटोज काढतो. आता त्याने माझे फोटोज काढले, पण माझ्या लग्नाच्या वेळेला त्याने बिचाराने खूप मेहनत घेतली, खूप कामं केली, पण त्याने फोटोग्राफी केली नाही. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या काय आहे? उद्या गोंधळ आहे. ओ.